नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, उन्हाळ्याचा ताप वाढतोय आणि तुम्हीही गरमीने हैराण झाला आहात ना? मोठा AC खरेदी करणे महागडे ठरते, कूलरही बरेच जागा घेतात आणि वीज बिल देखील वाढवतात. पण आज मी तुम्हाला फक्त 400 रुपयांमध्ये मिळणाऱ्या मिनी Portable AC विषयी सांगणार आहे, जो घरात आणि ऑफिसमध्ये सहज ठेवता येईल आणि कमी खर्चात थंडगार हवा देईल. हा छोटा AC सध्या मार्केटमध्ये धुमाकूळ घालत आहे आणि लोक वेगाने खरेदी करत आहेत. तर हा AC खरेदी करायचा आहे का? तो खरोखर उपयोगी आहे का? चला तर मग संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. मित्रांनो, मिनी Portable ACच्या काही भन्नाट वैशिष्ट्यांबद्दल जाणून घेऊयात. लहान आणि कॉम्पॅक्ट डिझाईन. हा राउटरच्या आकाराचा AC आहे, त्यामुळे तो सहज कोणत्याही टेबलावर आणि कोपऱ्यात ठेवता येतो. ऑनलाईन आणि ऑफलाईन उपलब्ध. हा AC तुम्ही ई-कॉमर्स वेबसाईट्स किंवा लोकल मार्केटमधून देखील खरेदी करू शकता. फक्त 400 रुपयांपासून किंमत सुरू. होय, तुम्ही 500 रुपयांपेक्षा कमी किमतीमध्ये हा AC खरेदी करू शकता. कमी वीज वापरतो. मोठ्या AC प्रमाणे जास्त वीज खर्च करत नाही, त्यामुळे तुम्हाला वीज बिलाचा त्रास देखील होणार नाही. तुमच्या गरजेनुसार मॉडेल्स उपलब्ध. हा AC वेगवेगळ्या आकारामध्ये आणि डिझाईन्समध्ये उपलब्ध आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या गरजेनुसार निवड करू शकता. मित्रांनो, आता तुमच्या मनात प्रश्न असणार, हा छोटा AC खरोखर थंड हवा देतो का? याचं उत्तर आहे होय. मिनी AC मध्ये तुम्ही पाणी किंवा कोरडा बर्फ भरू शकता. या प्रक्रियेमुळे AC मधून येणारी हवा थंड होते आणि खोलीमध्ये गारवा निर्माण होतो. याला कोणत्याही मोठ्या सेटअपची गरज नाही. फक्त प्लग इन करा आणि थंड हवा मिळवा. USB पोर्टलच्या मदतीने तुम्ही हा AC सहजपणे चार्ज करू शकता आणि कोणत्याही खोलीमध्ये किंवा ऑफिसमध्ये घेऊन जाऊ शकता. वर्क फ्रॉम होम करणाऱ्यांसाठी उत्तम पर्याय आहे. तुमच्या लॅपटॉप किंवा डेस्कटॉप जवळ तुम्ही ठेवून थंडगार हवा मिळवू शकता. विद्यार्थ्यांसाठी देखील उपयुक्त आहे. अभ्यास करताना उन्हाच्या त्रासामुळे मन विचलित होत असेल तर हा AC मुलांच्या अभ्यासाच्या टेबलाजवळ नक्की ठेवा. बजेटमध्ये उत्तम पर्याय. तुम्हाला मोठा AC परवडत नसेल तर कमी पैशांमध्ये हा मिनी AC तुमची गरज सहज भागवू शकतो. थोड्या जागेत सहज बसतो. हा पोर्टेबल असल्यामुळे तुमच्या बेडरूम, किचन किंवा ऑफिसमध्ये कोणत्याही ठिकाणी वापरता येतो. जर तुम्ही हा मिनी AC खरेदी करण्याचा विचार करत असाल तर काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा, जसे की ब्रँड आणि रिव्ह्यू तपासा. अनेक कंपन्या असे मिनी AC विकतात, त्यामुळे कोणता चांगला आहे हे ग्राहकांच्या रिव्ह्यू वाचून ठरवा.
किंमत आणि ऑफर्स पहा. कधी कधी ऑनलाईन वेबसाईटवर सवलती असतात, त्यामुळे कमी किमतीमध्ये चांगला AC मिळू शकतो. तुमच्या गरजेनुसार मॉडेल निवडा. काही मॉडेल्स वेगवेगळे फीचर्स असतात, त्यामुळे आपल्या गरजेनुसार योग्य पर्याय निवडा. तर मित्रांनो, तुम्हाला हा मिनी Portable AC कसा वाटला? तुम्ही असा AC खरेदी करणार का? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.